आणि यामध्ये पिडिके विसरत याच्यात लोह आणि झिंक याचं प्रमाण जास्त आहे जे जा बायोपोटीफाईड वान म्हणतो आपण सद्यस्थितीत ते याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे उत्पादन क्षमता आपली बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आपण घेऊ शकतो ए के डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस से या नावाने प्रसारित झाला आहे आणि या वानाची विशेषता अशी आहे की हा कमी दिवसात कालावधीत तयार होतो म्हणजे ब्याण्णव ते शहाण्णव दिवसात हा तयार होऊन आपण जास्तीत जास्त याची सात जानेवारी जर उशीर झाला तर सात जानेवारीपर्यंत पेरणी करूनही आपण या वानाचं उत्पादन चांगला घेऊ शकतो डी के वाशिम हा कोरडवाहू वान प्रसारित झाला आहे आणि यामध्ये आपण कोरडवाहू घेऊ शकतो त्याच्याबद्दल मर्यादित ओलितामध्ये दोन पाण्यात थाव गहू चांगले उत्पन्न देऊ शकतो नमस्कार मी डॉक्टर स्वाती भराड वरिष्ठ संशोधन शास्त्रज्ञ संशोधन विभाग आपलं स्वागत करते तर आतापर्यंत आपल्या संशोधन विभागातून आपण आतापर्यंत सात वान विकसित केले आहे याच्यामध्ये आपण सहा शरबती वान आणि एक बनसी वान विकसित केला आहे तर आपल्या इथे वाशिम संशोधन केंद्रावरून पी डी के वाशिम हा कोरडवाहू आणि मर्यादित ओलिरासाठी आपण हा वान विकसित केला आहे त्याचबरोबर आपल्याकडे ए के डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस आणि पी डी सरदार तर, तर हे वाण दोन आपण बागायती उशीर पेरणीसाठी विकसित केलेले आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात महाबीजसुद्धा या, या वानांचे वान विक्री करत आहे आणि मोठ्या प्रमाणात डिसेंबरच्या शेवटी म्हणजे कापूस आणि स तूर काढूनही आपण हे वान घेऊ शकतो आणि पंच्याण्णव ते शंभर दिवसातच हे वान तयार होते त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पीडी के व्ही सरदार आणि ए के डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस हे वान अवश्य आपल्या शेतावर तर प्रयत्न करावा आणि याचं उत्पादन क्षमताही चांगली आहे बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टर आपण हे घेऊ शकतो आणि यामध्ये पीडी के व्ही सरदार याच्यात लोह आणि झिंक याचं प्रमाण जास्त आहे जे बायोपोटीफाईड वान म्हणतो आपण सद्यस्थितीत याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे तरी शेतकरी बांधवांनी या वाहनाचे अवश्य लाभ घ्यावा याच्यामध्ये आपण हा पिडी केवी सरदान हा सध्या आपला बागायती उशिरा पेरणीसाठी हा वाहन आहे यामध्ये दुसरा ए के डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस हा पण बागायती उशिरासाठी म्हणजे जा आपण जास्तीत जास्त सात जानेवारीपर्यंत पण याची पेरणी करू शकतो आणि उत्पादन चांगलं घेऊ शकतो तर हा आपला बागायती उशिरा पेरणीसाठी वान आहे पी डी के व्ही सरदार या नावाने दोन हजार सोळामध्ये रिलीज झाला आहे आणि ह्याच्यामध्ये पोळीची जी क्वालिटी आहे ती चांगली आहे उत्पादन क्षमता आपली बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आपण घेऊ शकतो आणि पंच्याण्णव ते शंभर दिवसात हा वान तयार होतो या वानामध्ये लोह व जस्ताचे प्रमाण चांगले आहे त्याच्यानंतर आपला दुसरा वान आहे हा सध्या ए के डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस से या नावाने प्रसारित झाला आहे आणि या वानाची विशेषता अशी आहे की हा कमी दिवसात कालावधीत तयार होतो म्हणजे ब्याण्णव ते शहाण्णव दिवसात हा तयार होऊन आपण जास्तीत जास्त याची सात जानेवारी जर उशीर झाला तर सात जानेवारीपर्यंत पेरणी करूनही आपण या वानाचं उत्पादन चांगलं घेऊ शकतो आणि हे दोन्ही वान आपले यामध्ये सीड चेनमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात महाबीज या महा दोन्ही वानांचे बियाणे विक्री करत आहे आणि यामध्ये आपण उत्पादन क्षमताही याची पोळीची जी पोळीची प्रत आहे किंवा ती आहे ती नरम राहते संध्याकाळपर्यंतही आपण केलं तर पोळी चांगली येते हे ये आपलं वान जो आहे विमल या नावाने प्रसारित झालेला आहे तर हा दोन हजार पाचमध्ये आपला शरबती वान आहे हाही ब्याण्णव ते शहाण्णव दिवसातच तयार होतो याच्यात अर्ली आणि हा वेळेवर पेरणीसाठी प्रसारित केलेला आहे आपण आणि हे सगळ्यात पहिले विद्यापीठाचे दोन वाहन आहे स दहा एकाहत्तर आणि तीनशे एक्क्याऐंशी तर आता हे सी याच्यात याचं विक्री नसतो पण आपण काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव याच्या जे आहेत ते घेऊ शकतात यानंतर आपल्याकडे कोरडवाहूमध्ये आपण हा बन्सी वन दोन हजार पाचमध्ये रिलीज केला आहे शरद या नावाने तर हा याच्यात पास्ता प्रॉडक्ट्स जे म्हणतो आपण को कोर्डया शिवाया त्याच्यासाठी हा वान चांगला आहे आणि अतिशय उत्तम याची गुणवत्ता आहे त्याच्यानंतर आपला आपल्या वाशिम संशोधन केंद्राहून गहू संशोधन केंद्राहून के हा पी डी के वाशिम हा कोरडवाहू वन प्रसारित झाला आहे आणि यामध्ये आपण कोरडवाहू घेऊ शकतो त्याच्याबद्दल मर्यादित ओलितामध्ये दोन पाण्यात हा गहू चांगले उत्पन्न देऊ शकतो तर अशा आपल्या सात व्हरायटी आतापर्यंत आपण गहू संशोधन विभागातर्फे प्रसारित करण्यात आली